नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकऱ्यांचा प्रश्न येतोय की farmar id असेल तर kyc करावीच लागेल का? आम्ही तर farmar id काढली आहे, परत kyc कशासाठी? farmar id काढली आहे तरी पण kyc च्या यादीत नाव आले. खूप शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं जेव्हा farmar I डीची मोहीम काढली त्यावेळेस राज्य शासनाचा हेतू हा होता की farmer I D AgriStack card म्हणजे शेतकऱ्याचं ओळखपत्र. शेतकऱ्याचं ओळखपत्र म्हणल्यानंतर ॲग्रीस्टेक कार्डच्या माध्यमातून जेव्हा farmar id काढण्याची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस आपले जितके गट आहेत, जितकी जमीन आहे ते सर्व गटं एकत्रित जोडण्याची प्रक्रिया होती आणि त्यावेळेस त्याला आधार लिंक करण्याची प्रक्रिया होती आणि त्याला बँक पासबुक लिंक करण्याची प्रक्रिया होती. म्हणजे महत्त्वाची गोष्ट आधार, त्याच्यानंतर डी बी टी लिंक असलेला मोबाईल, त्याचबरोबर बँक खातं आणि टोटल तुमची जितकी जमीन आहे, मग ती जमीन तुमच्या ह्या गावातली असो, इतर गावातली असो किंवा कुठे का जमीन असना, ती सर्व जमिनीचा डाटा एकत्रित करण्याची प्रक्रिया म्हणजेच farmer I D. Farmer I D ही जमिनीचं ओळखपत्र झालं आणि kyc ही आपल्या निविष्ठा अनुदानासाठीची प्रक्रिया झाली. मग आता तुम्ही म्हणाल farmar id ज्यांनी काढल्या त्यांची के वाय त्यांचं अनुदान खात्यावर पडत आहे, मग आम्हीही farmar id काढलेली आहे, मग तरीही kyc च्या यादीत आमचं नाव कसं काय आलं आहे? हाही प्रश्न तुमचा बरोबर आहे, त्याही प्रश्नाचं आपण उत्तर देऊ. कारण खूप शेतकऱ्यांनी जेव्हा farmar id मोहीम चालू झाली शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आधार कार्ड दिलं, कोणी बँक पासबुक दिलं, मोबाईल नंबर दिला, जे काही आहे ते सध्याचं ते दिलं आणि त्याला ते अटॅच झालं. मग ते आधार कार्ड लिंक अटॅच झालं, सातबारा तोच अटॅच झाला, मोबाईल नंबर तोच अटॅच झाला आणि तुमची farmar id तयार झाली. परंतु ती farmar id तयार होताना त्यावेळेस जे तुम्ही बँक खातं दिलेलं होतं ते बँक खातं चालू होतं का बंद होतं तुम्हाला माहीत नाही आहे. जरी चालू असेल तरीही काही शेतकऱ्यांचं बंद असेल, त्याचबरोबर नावामध्ये मिसमॅच असेल, नावामध्ये आणि आधार कार्डाच्या नावामध्ये, सातबाऱ्याच्या नावामध्ये मिसमॅच, हा खूप प्रश्न खूप शेतकऱ्यांचे होते. आधार कार्डामध्ये नाव दुरुस्ती, सातबाऱ्यावर नाव दुरुस्ती, परत बँकेच्या बँकेमध्ये जे आपण नाव दिलेलं असतं खातं काढताना त्या नावामध्ये थोडासा बदल आणि परत सातबाऱ्यावर नावामध्ये बदल, या गोष्टीची मिसमॅच झाल्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नावामध्ये मिसमॅच झाले, आधार सीडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, डी बी टी लिंक नाही, आधार सीडिंग नाही, आधार अपडेट नाही, अशा शेतकऱ्यांची जी farmar id आहे असूनही त्यांचं kyc सीमध्ये नाव आलं आहे. कारण त्या माध्यमातून तुमचं पेमेंट होऊ शकत नाही आहे. जे तुम्ही बँक पासबुक त्याला जोडलेलं आहे, जे तुम्ही सातबारा त्याला जोडलेला आहे, त्या जोडलेल्या नावामध्ये, बँक पासबुकच्या नावामध्ये, आधारच्या नावामध्ये मिसमॅच असल्यामुळं, प्रॉब्लेम असल्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचे असे प्रॉब्लेम आहेत अशा शेतकऱ्यांची kyc होत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं farmar id approval नाही, ज्या शेतकऱ्यांची farmar id active नाही, ज्या शेतकऱ्यांची farmar id pending आहे, अशा शेतकऱ्यांना kyc करावीच लागेल. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, ज्या शेतकऱ्याची farmar id आहे त्याला kyc करावीच लागेल. तर कोणत्या शेतकऱ्यांना करावी? ज्या शेतकऱ्यांच्या नावामध्ये मिसमॅच आहे, ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर I डीमध्ये ॲक्टिव्ह नाही, जे farmar I D pending आहे आणि ज्याची फार्मर I डीला अप्रूव्हल आलेलं नाही अजूनपर्यंत, त्या शेतकऱ्यांची नावं kyc सीच्या यादीमध्ये आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटेल की farmar id काढल्यानंतर तर अनुदान फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावर पडणार आहे. मग farmar id तर काढलेली आहे, मग अजूनही kyc सीच्या यादीत नाव कसं आले, हा प्रश्न खूप महत्त्वाचा होता आणि खूप चांगला प्रश्न आहे. काही शेतकऱ्यांनी विचारलेला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना हा प्रश्नाचं उत्तरही दिलं आणि खूप शेतकऱ्यांचा कन्फ्युजन दूर झालेला आहे. कारण farmar id असूनही kyc सीच्या यादीत नावं आलेले आहेत आणि ते का आलेले आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होता आधार कार्डामध्ये, बँक पासबुकमध्ये, डी बी टीमध्ये, आधार सीडिंगमध्ये, सातबाऱ्यावरील नाव वेगळं, आधारवरलं नाव वेगळं, याच शेतकऱ्यांच्या farmar id असूनही kyc सीमध्ये नाव आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न होता की farmar id असेल तर kyc करावीच लागेल का? ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर I डीमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्या शेतकऱ्यांच्या farmar I D, Aadhaar card, सातबाऱ्यामध्ये problem आहे, बँक खात्यामध्ये प्रॉब्लेम आहे, त्या शेतकऱ्यांची नावं kyc सीमध्ये आलेली असतील आणि त्या शेतकऱ्यांना farmar id असूनही kyc केल्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग होणार आहे. त्यामुळं ज्यांचं farmar id चांगली आहे, व्यवस्थित आहे, अप्रूव्हल आहे, ॲक्टिव्ह आहे, नावामध्ये कुठलंही मिसमॅच नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे पडतच आहे. परंतु ज्या शेतकऱ्यामध्ये हा प्रॉब्लेम होता, हा प्रॉब्लेम असलेल्या शेतकऱ्यांच्या त्या शेतकऱ्यांची नावं kyc सीच्या यादीत आलेली आहेत आणि त्यांना kyc केल्यानंतरच अनुदान त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट, के वाय सीची प्रक्रिया तीस तारखेपर्यंत आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की के वाय सीची प्रक्रिया तीस तारखेपर्यंतच आहे. जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व करून तुम्ही kyc करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडेल. एखाद्या वेळेस जर अनुदान पडायचं बंद झालं शेतकरी मित्रांनो, परत पेंडिंगमध्ये जर तुम्ही पडलात, परत राज्य शासन बजेट कधी मंजूर करणार, बजेट संपलं, तुमच्या हाताला काहीही लागणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी हीच घ्या. ज्यांची के वाय सीच्या ना यादीमध्ये नाव आलेले आहेत, ज्यांची farmar id जरी असेल आणि तरी के वाय सीची यादी आली असे आली असेल आणि तुम्ही के वाय सीच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही चेक केलं नसेल तरी पण तुम्ही चेक करा. एखाद्या वेळेस तुमच्या फार्मर फार्मर I डीमध्ये जर प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही फार्मर I डीच्या माध्यमातून माझं अनुदान येणार नाही, मी के वाय सीच्या यादीमध्ये नाव कशाला पाहू, असाही प्रश्न तुमचा जर असेल तर एखाद्या वेळेस तुम्ही त्या यादीवर नजर मारा. त्या यादीमध्ये एखाद्या वेळेस तुमचं नाव येऊ शकतं. जर आलं तर kyc करून घ्या. का मोठी गोष्ट नाही, kyc केली तर फायदाच होणार आहे, नुकसान काहीही होणार नाही. कारण के वाय सीच्या माध्यमातूनच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. कारण ज्यांची farmar id active आहे, ज्या फार शेत शेतकऱ्यांची farmar id approval आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर तर पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे, ते सुरळीतपणे होऊन जाईल. परंतु खूप शेतकऱ्यांची farmar id active नाही, ॲप्रुव्हल नाही, नावामध्ये मिसमॅच आहे, बँक खात्यामध्ये प्रॉब्लेम आहे, आधार सेडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, डी बी टीमध्ये प्रॉब्लेम आहे, असे भरपूर प्रॉब्लेम खूप शेतकऱ्यांचे आहेत. त्यांचीच नावं ह्या के वाय सीच्या यादीमध्ये येत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी farmar id काढलेली नाही असेही याच्यामध्ये शेतकरी आहेत. तर ज्यांची ज्यांचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व करा. सर्वात उत्तम माझं तर म्हणणं आता सध्या पटकनी जाऊन kyc करणे, ज्या शेतकऱ्यांच्या kyc यादीमध्ये नाव आहे, आणि लागलीच आपल्या farmar id ही काढून घेणे, कारण farmar id खूप महत्त्वाची गोष्ट सध्या झालेली आहे. आणि शेतकरी काही प्रॉब्लेममुळे farmar id काढतही नसले तर पण सध्या kyc करून घ्या. कारण रा ज्यांना कन्फ्यूज आहे, काय समजत नसेल तर डायरेक्ट तुम्ही तलाठ्याशी संपर्क करा. तलाठी साहेब तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन करतील, तुम्हाला farmar id काढायला लावतील किंवा kyc करायला लावतील. या दोन्ही प्रक्रियेपैकी एक kyc एक प्रक्रिया पूर्ण करून तुमच्या अनुदान तुमच्या खात्यामध्ये तुम्ही वर्ग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. काय प्रॉब्लेम असेल तर सरळ कमेंट करा, कमेंटचं प्रत्येकपर्यंत उत्तर आपण देत जाऊ. धन्यवाद.